खालापूर तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत, शिंदे गटाच्या युवा सेनेची मागणी. खालापूर तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत अशी मागणी शिंदे गट युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. देशाला हादरवणारी कोलकाता येथील घटना आणि नुकत्याच समोर आलेल्या बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर ही मागणी करण्यात आली आहे. कोलकातामध्ये काही दिवसांपूर्वी झालेला महिला डॉक्टरचा अमानुष छळ आणि त्यानंतर तिची हत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण देश हादरला असताना बदलापूर शहरात दोन अल्पवयीन मुलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आल्याने विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून शिंदे गट युवासेनेचे संपर्क प्रमुख सिद्धांत शेलार यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेने खालापूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी, खालापूर उपविभागीय अधिकारी, खोपोली पोलीस निरीक्षक, खोपोली मुख्याधिकारी यांना निवेदन देत खोपोली शहरासह खालापूर तालुक्यातील सर्वच शाळा आणि महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत अशी मागणी केली आहे. यावेळी मोहसिन शेख, मेझान शेख, दर्शन जैन, सनी विश्वकर्मा, प्रसाद गोरे आदी उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.